नमस्कार मित्रांनो, मी विनोद बांधणकर. मित्रांनो, दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांसाठी महाराष्ट्र शासनाने घरगुती सोलर योजना या ठिकाणी आणलेली आहे. यामध्ये 95% सबसिडी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या संदर्भातला GR 6 October 2025 रोजी प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा GR आपण या ठिकाणी समजून घेऊया. 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकाकरता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर योजना राबविण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा GR दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी प्रकाशित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय असा आहे की मुद्दा नंबर 1, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेल्या वीज विक्रीतून त्यांच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे व त्याद्वारे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे याकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर योजनेस या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मुद्दा नंबर 2, या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे 1,54,622 घरगुती वीज ग्राहक तसेच ज्यांचा वीज वापर 100 युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे 3,45,378 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण 5 लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे घोषित अनुदानाव्यतिरिक्त अधिकचे अनुदान राज्य शासनातर्फे देण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी दारिद्र्य रेषेखालील सुमारे 1,54,622 आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे 3,45,378 असे दोन्ही मिळून 5 लाख घरगुती ग्राहक या ठिकाणी आहे आणि यांना छतावरील सौर ऊर्जा पंप प्रणाली बसवण्यासाठी केंद्र शासन आणि राज्य सरकार दोन्ही मिळून या ठिकाणी अनुदान या ठिकाणी देणार आहे. योजनेची उद्दिष्टे यामध्ये अ मध्ये दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे, दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे, स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणे. आता सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किंमत रुपये 50,000 इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहक, राज्य शासन, केंद्र शासन यांचा हिस्सा खालीलप्रमाणे या टेबलवर दाखवण्यात आलेला आहे.
आता यामध्ये घरगुती वीज ग्राहकाचा गट म्हणजे प्रकार, याच्यामध्ये 1 नंबरला दारिद्र्य रेषेखालील ग्राहक यांना ग्राहकाचा हिस्सा म्हणजे 2500 रुपये या ठिकाणी दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना भरावे लागतील. त्यामध्ये राज्य शासन आपला हिस्सा 17,500 रुपये भरतील आणि केंद्र शासनाचा हिस्सा 30,000 रुपये राहील. अशा प्रकारे या सर्वांचे टोटल 50,000 रुपये होईल आणि प्रति किलो व्हॅट ही आधारभूत किंमत या ठिकाणी 50,000 रुपये धरण्यात आलेली आहे. म्हणजे 1 किलो व्हॅटचा अंदाजे खर्च 50,000 रुपये धरून यामध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकाला 2,500 रुपये या ठिकाणी नाममात्र या ठिकाणी भरावे लागतील. हे झाले दारिद्र्य रेषेखालील ग्राहकासाठी. त्यानंतर 2 नंबरला 100 युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक, यामध्ये सर्वसाधारण गट, अनुसूचित जाती गट, अनुसूचित जमाती गट. तर सर्वसाधारण गटासाठी ग्राहकाचा हिस्सा 10,000 रुपये राहील, राज्य शासनाचा 10,000 रुपये राहील आणि केंद्र शासनाचा 30,000 रुपये राहील. त्यानंतर अनुसूचित जाती यामध्ये ग्राहकाचा हिस्सा 5,000 रुपये राहील, राज्य शासनाचा 15,000 आणि केंद्र सरकारचा 30,000 रुपये राहील. त्यानंतर अनुसूचित जमाती यामध्ये ग्राहकाचा हिस्सा 5,000 रुपये राहील, राज्य शासनाचा 15,000 आणि केंद्र शासनाचा 30,000 रुपये हिस्सा या ठिकाणी राहील. अशा प्रकारे दारिद्र्य रेषेखालील ग्राहकासाठी 2,500 रुपये आणि 100 युनिटपेक्षा कमी युनिट वापर ज्यांचा आहे असे सर्वसाधारण गटामधील त्यांचा 10,000 रुपये, 5,000 रुपये आणि 5,000 रुपये असे 3 प्रकार या ठिकाणी करण्यात आलेले आहे. म्हणजेच या ठिकाणी अनुदान हे 2,500 रुपयापासून तर जास्तीत जास्त 10,000 रुपयापर्यंत हे अनुदान या ठिकाणी भरावं लागणार आहे. लाभार्थी निवडीचे निकष खालीलप्रमाणे आहे. खालील निकषाची परिपूर्तता करणे घरगुती वीज ग्राहक योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र असतील. यामध्ये अ मध्ये ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे, म्हणजे वीज मीटर त्यांच्याकडे असायला पाहिजे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. त्यानंतर इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असेल. त्यानंतर वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक आहे, म्हणजे त्याचे कोणते बिल या ठिकाणी थकलेले नसावे. निकष: ज्या वीज ग्राहकाचा वीज वापर वर्ष 2025 मध्ये म्हणजे ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 मधील कुठल्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त नसेल असेच ग्राहक योजनेस भाग घेण्यास पात्र असतील. म्हणजे ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 या 12 महिन्यामध्ये त्याचे कोणत्याही महिन्यातले बिल 100 युनिटपेक्षा जास्त जायला नको. वापर हा त्याचा प्रत्येक बिलाचा 100 युनिटपेक्षा कमी असावा, तेच लाभार्थी या योजनेसाठी या ठिकाणी पात्र ठरतील.
फक्त सिंगल फेज वीज ग्राहकच योजनेत भाग घेण्यास पात्र असतील. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवावी. डिसेंबर 2025 पर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या 1,54,622 पेक्षा कमी असल्यास सदर कोटा 0 ते 100 युनिट वापर करणाऱ्या ग्राहकासाठी वळवण्याचा अधिकार महावितरण कंपनीच्या अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना राहील. सदर योजनेचा कालावधी हा मार्च 2027 पर्यंत असेल. म्हणजे ज्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी मार्च 2027च्या आत यामध्ये अर्ज करून या ठिकाणी हा लाभ या ठिकाणी मिळवावा. अशा प्रकारे मित्रांनो, या GR मधील महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी बघितले. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.